श्री स्वामी समर्थ. कर्क राशींसाठी सप्टेंबर महिना हा अतिशय शुभ परिणाम देणारा महिना ठरणार आहे. सणासुदीच्या काळात अपेक्षितपेक्षा जास्त नफा कमवण्याची संधी तुम्हाला मिळू शकते, पण तुम्हाला मेहनत कमी करायची नाहीये. मेहनत जी आहे ती तुम्हाला करावीच लागणार आहे. कामावर जर तुमचे वरिष्ठ खुश झाले, तुमचे अधिकारी खुश झाले तर तुम्हाला ते बढतीसुद्धा देऊ शकतील. तुमच्या मेहनतीचे फळ आर्थिक लाभाच्या स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि काय काय घडणार आहे कर्क राशीच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये, चला तर जाणून घेऊया. कर्क राशी भावनाप्रधान असणारी आणि भावनेला महत्त्व देणारी ही रास आहे. या कर्क राशीच्या कौटुंबिक जीवनाबद्दल अगोदर आपण जाणून घेऊया. कर्क राशीच्या लोकांसाठी कौटुंबिक दृष्टिकोनातून सप्टेंबर महिना हा अत्यंत शुभ राहील. घरामध्ये नवीन सदस्यांचं आगमन होण्याची सुद्धा शक्यता आहे. घरातील लोक तुमच्यावरती खुश असतील. तुम्हाला एखाद्या सदस्याकडून एखादी भेटवस्तू सुद्धा मिळू शकेल. अशा परिस्थितीमध्ये घरातील कोणत्याही विषयाबद्दल बाहेर बोलणं मात्र तुम्हाला टाळायचं आहे, कारण ते तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकेल. शक्यतो बघा, आपण घरातल्या ज्या गोष्टी आहेत त्या कधी बाहेर बोलायचंच नसतं, पण या महिन्यात ही जी काळजी आहे ती तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. आपल्या घरातल्या माणसांबद्दल किंवा घरातल्या कोणत्याही गोष्टींबद्दल तुम्हाला त्याची बाहेर कुठेही वाच्यता करायची नाही. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या पालकांच्या तब्येती तब्येती संदर्भात सुद्धा काळजी घेणे गरजेचं आहे. जर बघा आधीच ते एखाद्या आजाराने त्रस्त असतील तर डॉक्टरांच्या संपर्कामध्ये तुम्हाला राहायचं आहे आणि वेळोवेळी तपासण्या वगैरे ज्या आहेत त्या तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. आता व्यवसाय आणि नोकरी संदर्भामध्ये पाहूया. सप्टेंबरमध्ये नोकरी आणि व्यवसाय जे करणारे असतील त्यांना बघा कष्टाने कमी कष्टामध्ये चांगले परिणाम मिळताना तुम्हाला जे आहे ते दिसून येतील. यामुळे काय होईल की तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत होऊ शकेल आणि अनेक क्षेत्रामधून आकर्षक ऑफरसुद्धा तुमच्यापर्यंत येतील. तुमच्या प्रतिस्पर्ध्याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. विशेष काळजी घ्या म्हणजेच तुम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी ग्राहकांशी तुम्हाला प्रेमळ संवाद साधायचा आहे. सरकारी अधिकाऱ्यांसाठी सप्टेंबर महिना हा निश्चितच चांगला असणार आहे. त्यांना त्यांच्या वरिष्ठांकडून मान सन्मान मिळेल. खाजगी नोकरीत असलेल्यांना सुद्धा त्यांच्या सहकाऱ्यांचा योग्य सहकार्य मिळताना दिसेल. बढतीचे योग जे आहेत ते कर्क राशींसाठी सप्टेंबर महिन्यांमध्ये आहेत, पण तुमची मेहनत सुद्धा तितकीच असायला हवी. जर समजा तुम्ही वर्षभर मेहनतच केलेली नसेल तर योग असून सुद्धा त्याचा काहीही उपयोग तुम्हाला होणार नाही. योग आहेत आणि तुमची मेहनत सुद्धा या ठिकाणी पाहिजे, मगच ज्या सर्व गोष्टी आहेत त्या या ठिकाणी जुळून येतात. विद्यार्थ्यांसाठी बघा, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्यांच्या अभ्यासाबद्दल त्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका असतील त्या सप्टेंबरमध्ये दूर होतील. तुम्ही तुमच्या विषयात बघा, तर सर्वच विषय आवडते असतात मुलांचे. शिक्षण म्हटलं की हे सर्व विषय आले, त्या सर्व विषयामध्ये तुम्ही प्रगती कराल आणि त्याचा परिणाम जो आहे तो तुम्हाला आनंद देऊन जाणार असेल. शिक्षकसुद्धा तुमचे तुमच्यावरती या गोष्टीने प्रसन्न होतील.
जर सरकारी नोकरी करणारे असाल किंवा तुम्ही सरकारी एखाद्या परीक्षेची तयारी करत असाल किंवा एखादा परीक्षा दिलेली आहे तुम्ही आणि निकालाची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी चांगली बातमीसुद्धा येण्याची या ठिकाणी शक्यता आहे. नोकरीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लोकांसाठी हा महिना जो आहे तो अतिशय शुभ असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जोर लावून प्रयत्न करायला हवेत. या महिन्यात प्रयत्नांना यश मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे प्रयत्न जे आहेत ते तुम्हाला सोडायचं नाहीये. बघा, कधी कधी कसं होतं की आपल्या घरामधले जे जोडीदार असतात त्यांच्याशी एखाद्या गोष्टीवरून आपण किंवा एखाद्या मुद्द्यावरून वादसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी हे जे वाद आहेत ते वाद तुम्हाला टाळायचे आहेत. बोलताना शब्द जे आहेत ते शब्दांचा वापर तुम्हाला जपून करायचा आहे किंवा एक तुम्ही एखादा मुद्दा मांडताय तर तो मुद्दा मांडत असताना तुम्हाला तुमची नम्रता ठेवूनच तो मुद्दा तुम्हाला मांडायचा आहे. त्याचबरोबर बघा, कर्क राशीच्या ज्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी जाणवतात, सतत भांडणं किरकिरी होतात, जोडीदारीशी त्यांचं पटत नाही, अशा समस्या जर तुम्हाला असतील तर त्यांच्यासाठी एक अतिशय सोपा उपाय आहे. तो उपाय म्हणजे दर सोमवारी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती दूध आणि मधाने अभिषेक करायचा आहे. दूध आणि मधाने अभिषेक जो आहे तो तुम्ही घरच्या घरी केला तरी सुद्धा चालेल. त्यामुळे काय होईल की तुमच्या ज्या वैवाहिक समस्या आहेत त्या वैवाहिक समस्या दूर व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. हा जो उपाय आहे तो ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. तसं बघा, सप्टेंबर महिना हा कर्क राशीच्या लोकांसाठी आनंदात आणि शांततेत जाईल. मानसिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही मजबूत असाल, पण आरोग्याची काळजी मात्र या ठिकाणी तुम्हाला घ्यावी लागेल. आरोग्याच्या कुठल्याही समस्यांकडे तुम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही. डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्या. त्याचबरोबर तुम्ही कौटुंबिक काही समस्या असतील, तुम्हाला जाणवत असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला त्यातून अत्यंत हुशारीने बाहेर पडावे लागेल. कार्यालयामध्ये तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. त्यामुळेच तुमचं सांघिक तुमची आपली जी कामगिरी असते, सांघिक कामगिरी, ती तुम्ही उत्तमरित्या पार पाडाल. असे झाल्याने तुम्हाला नोकरीमध्ये सुद्धा स्थैर्य लाभेल. हा महिना जो आहे ना एकंदरीत तुमच्यासाठी नोकरीमध्ये धैर्याने वाटचाल करणारा ठरेल. जर तुम्ही एखादी नवीन योजना आखली आणि त्याची अंमलबजावणी केली तरीसुद्धा तुम्हाला हा महिना जो आहे तो खूप लाभदायक असणार आहे. त्याचबरोबर दीर्घ मुदतीसाठी तुम्ही एखादी गुंतवणूकसुद्धा करणार असाल तर ते सुद्धा तुमच्या हिताचं ठरेल. कर्क राशींच्या प्रेम जीवनाबद्दल सांगायचं झालं तर तुम्हाला तुमच्या प्रेमिकेचा विश्वास जो आहे तो गमवायचा नाही. आपल्यावरती पश्चाताप करण्याची वेळ येईल असं तिच्याशी तुम्हाला अजिबात वागायचं नाही. कर्क रास बघा ही भावनाप्रधान रास आहे हे मी अगोदरच सांगितलेलं आहे. मनापासून प्रेम करणारी ही लोकं असतात. अतिशय संवेदनशील अशी ही कर्क रास आहे आणि म्हणूनच या राशीच्या लोकांना अनेकदा इतरांच्या वागण्याचा देखील त्रास होतो. यांचं मन जे आहे ते फार लवकर दुखावलं जातं. हे दुसऱ्यांसाठी मनापासून प्रेम करतात, मात्र मनापासून कष्ट घेतात, पण समोरून तसा जर त्यांना प्रतिसाद मिळाला नाही तर मात्र यांचं मन जे आहे ते अस्वस्थ होतं. आणि या सगळ्यांवरती उपाय एकच आहे, तो म्हणजे आपल्या मनाला मजबूत करणं. पण ते कसं करायचं तर कर्क राशीचे लोक जे आहेत ते ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात. या मंत्राचा जप केल्याने त्यांना निश्चितच मनाला मजबूती येईल, मनाला तुमचा आधार मिळेल आणि छोट्या मोठ्या गोष्टींनी थोडं थोडं जे काही प्रभाव असेल, तुम्ही लोकांवरती प्रभावी व्हाल, ते सुद्धा कमी होईल. आणि कर्क राशीच्या लोकांनी त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या समस्या कमी व्हाव्या म्हणून महादेवांची सुद्धा आराधना करायची आणि महादेवांना तुम्हाला शरण जायचं आहे. महादेवांची उपासना करणं हे कर्क राशीसाठी नेहमीच लाभदायक आहे. मग महादेवांना सोमवारी अभिषेक करणं असेल किंवा महादेवांच्या एखाद्या मंत्राचा जप करणं असेल किंवा महादेवाचं एखादं स्तोत्र जे आहे ते तुम्ही कायमस्वरूपी म्हणू शकता. तसेच कुठल्याही प्रकारची जी उपासना आहे ती महादेवांची तुम्ही करू शकता. पण ही जी उपासना तुम्ही कराल ती उपासना तुम्हाला नियमित करायची आहे. तुम्हाला या उपासना करताना चूक करायची नाहीये. त्यामुळे निश्चितच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम जे आहेत ते दिसून येतील. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं की कर्क राशीचे सप्टेंबर महिन्याचे काय घडणार आहे आणि काय नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एक सुद्धा व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.